श्री देवी कथासार अध्याय अकरावा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्रीदेवी नमः. जय भवदुःख विनाशके, भक्ताचे पालन करणारी, दुष्टाचा नाश करणारी, तू सर्वांचे पालनपोषण आणि नाश करणारी, अनंत अवतार घेऊन दुष्टांना नाश करणारी, नीचदासाचे रक्षण करणारी. आता असो श्रोतेहो सज्जन, मागील कथेत देवीने शुंभ मारला. देव शुंभ निशुंभ असुर मारले. इंद्र सुरवर सर्व देवीचे स्तवन झाले. सर्व मिळून कात्यायनी स्तविती झाले. आता प्रसन्न हो आम्हा ते रक्षण शरण आलो. तू सकळ जगाची माता, विश्वाची विश्वरी, तत्वता आम्हालागी प्रसन्न हो तू. जगाची आधारभूत पृथ्वीरूप उदकरूप तू वैष्णवी शक्ती उत्तम अनंत तुला पराक्रम जगाचे बीज थोर माया अशी तू. प्रसन्न झाली असता मुक्ती जगाची भोगमोक्ष प्रदायिनी सर्व जनांची हृदयी बुद्धिरूपी असशी तू. मोक्ष देणारी नारायणी तुला नमस्कार असो. नारायणाची पत्नी म्हणून वेदरूपी नारायण कला काष्ठादी रूपे काळरूपे संहारक धर्म नारायणी तुझ नमन. सर्व मंगळाचे तू मंगळ त्र्यंबके गौरी शरण केवळ नारायणी तुला नमस्कार असो. उत्पत्ती स्थिती प्रलय शक्ती गुणत्रया नारायणी तुला नमस्कार असो. दीन पिडलेले सर्वांची पीडाहरण करणारी नारायणी तुला नमस्कार असो. हंसयुक्त विमान वाहाशी तू ब्रह्मशक्तिरूप धरणी धरित्री नारायणी तुला नमस्कार असो. रुद्रशक्तिरूप धरून त्रिशूल चंद्र सर्प धारण महावृषभ वाहन नारायणी तुला नमस्कार असो. कुमारी रूप धरून मयूर कुक्कुट पालन करशी, हस्तचे ठाई शक्ती धरशी नारायणी तुला नमस्कार असो. शंख चक्र शारंग ग्रहण करून आता प्रसन्न हो शरण आलो. जगाची माता विश्वाची विश्वरी आम्हालागे प्रसन्न हो. विश्वजनक माया खरी प्रसन्न हो. तू जगाची आधारभूत उग्ररूप गृहिणी रूप धरून हिरण्यकश्यपूला नारायणी तुझ नमो. शिवदूती दैत्य महाबळ नारायणी तुझ नमो. दाढा भयंकर वदने शिरोमाला विभूषणे चामुंडे चंड मुंडमंथने तुला नमस्कार असो. देवी सर्व सर्वेश्वरी सर्वशक्तियुक्त भयापासून दुर्गादेवी सैन्यवदन शोभायमान सर्वभूतिरक्षण कात्यायनी तुला नमस्कार असो. कतराजाची कन्या कात्यायनी तुझा त्रिशूल भयंकर ज्वाला कराल अतिउग्र सर्व दैत्यनाश भद्रकाली नम तुला नमस्कार असो. भद्र म्हणजे कल्याण ते होय कालही पासून जिच्या भक्ताचे म्हणून भद्रकाली नाम. हे देवी घंटा शब्दे करून जगाते पूर्ण दैत्य तेजाशी जाण. जगदंबे ती घंटा पापापासून सर्वदाही चंडिके तुला नमस्कार असो. आम्ही संतुष्ट होऊन सर्व रोग नाहीसा नाहीशी करणारी सर्व कामाते तुझी रुष्टता नाश आणि जगदंबे तुला जे भाव धरून राहतील ते तव आश्रयाते पाहून धन्य तुझे त्रैलोकी. यास्तव पालन करणारी या भवसमुद्राच्या ठिकाणी देवी तू प्रसन्न होऊन शत्रूपासून पालन करणारी आता दैत्यवधून आमचे रक्षण केले. अशी स्तुती ऐकून भगवती प्रसन्न होऊन होय म्हणाली. तुम्हाला काय पाहिजे असे ते मागा की मी देते. म्हणाले सर्व बाधा प्रशमन करी आमचे वैरी वैरी मार हेच कार्य करावे. तुझी हेच मागतो आम्ही. आमच्यावर जेव्हा संकट येईल तेव्हा तुझा धावा करू, तेव्हा तू प्रगट हो असे देवांनी मागितले. मधु कैटभ महिषासूर दोन अवतारी दैत्यावर मारले पूर्वी, आता शुंभ निशुंभ मारले. अवतार तुमच्यासाठी धरीन साचार. त्याचा सांग सांगते की विस्तार श्रवण करा. देवहो वैवस्वत मनुमाझारी अठ्ठाविसाव्या युगांतरी द्वापाराती गोकुलपुरी उत्पन्न होऊन नंदगृहात प्रथम भूमीवर येईल. देवकीचा गर्भ काढीन, रोहिणीच्या उदरी घालीन. मग उत्पन्न होईन मी नंदगोपाच्या ची पत्नी यशोदा, तिच्या पोटी अवतार मध्यरात्री वसुदेव कृष्णाला आणीन. यशोदेच्या पुढे मला ठेवीन आणि मला मथुरेलागी घेऊन जाईन. देवकीच्या जवळ कंस येईन उतावीळ मला घेऊन शिळेवर आपटीन. तेव्हा मी गगनात गुप्त होईल. निशुंभ शुंभ पुन्हा उत्पन्न होतील. जगदंबा त्या निर्धारे वधीन. शुंभ निशुंभाचा चौथा सव्य जाण नंदा पाचवा अवतार होईल. दनुचे पुत्र एकसष्ट म्हणून दानव पराक्रमी असतील. ते भूमीवर असुर हे करतील तेव्हा त्यांना दाताने चावून म्हणून रक्तदंतिका नाव पडेल. जंगम व्यापीन मी मेरू एवढे स्तन करीन. या पृथ्वीप्रमाणे दानवाचे प्राण घेऊन चावून गिळीन म्हणून तेव्हा मला रक्तदंतिका असे नाव पडेल. शंभर वर्ष पर्जन्य जाऊन अनावृष्टी होईल. क्षुधेने सर्व ऋषी स्तवितील. कित्येक प्राण सोडतील अना अन्नावाचून. ते काळी मी माझ्या शरीरापासून शाकंभरी नाव पडेल. शरीरापासून ब्राह्मणांना पोषीन बिनपाण्याचे. सातव्या अवतारात ब्राह्मण धेनू ब्राह्मणांना भक्षतील, यज्ञभाग विध्वंस करतील. तेव्हा मी दुसरे रूप मोठे भयंकर धरून ऋषीचे रक्षण करीन आणि ऋषिगणांना भीमादेवी नामाभिमान होईल. आठवा अवतार हेच सांगते. अरुण नामे प्रचंड दैत्य उत्पन्न होतील. एकदा गायी ब्राह्मणाला मारतील, स्त्रिया भ्रष्ट करतील, देवगणांना शरण येतील मदकारणे. तेव्हा देव शरण येतील. तेव्हा मी रूप धरून येईल, भ्रामरी रूप धरून येईल. अष्ट अवताराची कथा तुम्हाला निरूपण केली. अशा प्रकारे जेव्हा जेव्हा दानवापासून तुम्हाला पीडा होईल, तेव्हा धर्मा धर्म लोपेल, तेव्हा मी अवतार घेईल आणि शत्रूचे निर्दलन करेल. कार्यानुसार अवतार घेईन निरंतर असे देवी बोलली. असो या प्रकारे करून अध्यायाचे निरूपण देवीने स्वतःच्या मुखाने सांगितले. देवी पुढे बाराव्या अवतारात स्वचरित्राचे महिमान सांगेन. देवीला एकाग्र चित्ताने श्रवण करा, चरित्र वर्णन करा. अंबा माता की जय. जगदंबा माता की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.